वचन दिलं होतं की या समाजाला आम्ही एसटी आरक्षण देऊ. या नरेंद्र मोदीला आम्ही सांगतोय की या समाजाला जर तुम्हाला एसटी आरक्षण दिले तर ठीक, नाही तर महाराष्ट्रात पाय ठेवू देणार नाही, लक्षात घ्या. महाराष्ट्रामध्ये पाय ठेवू देणार नाही. आम्हाला तुमच्या पक्षाशी घेणं देणे नाहीये. आपली लोक त्यांच्या पक्षात जे काम करतायत त्यांच्याशी आमचं वैर नाहीये. नरेंद्र मोदी साहेबांनी रामराव बापूला वचन दिलं होतं की नाही? रामराव बापूला वचन दिलं होतं की तुम्हाला आम्ही एसटी आरक्षण देऊ. एवढंच नव्हे तर या देवेंद्र फडणवीस साहेब ज्या वेळेला पोहरागडला आला होता, त्यावेळेला देखील देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलं होतं की या समाजाला एसटी आरक्षण मिळावं म्हणून आम्ही शिफारस करू. देवेंद्र फडणवीस साहेब, आमच्या सेवालाल महाराजाचा शाप लय खतरनाक आहे, लक्षात घ्या. आमच्या सेवालाल महाराजाच्या ठिकाणावरून तुम्ही शब्द दिलाय, लक्षात घ्या. आणि या समाजाचा जर तुम्ही भ्रमनिरास केला तर सेवालाल देखील तुम्हाला चमत्कार दाखवल्याशिवाय राहणार नाही. ही गोष्ट तुम्ही समजून घेतली पाहिजे. आणि म्हणून तुम्ही आता खूप झाला आणि म्हणून माझा विनंती आहे सगळ्या समाज बांधवांना की जरा शांतता ठेवा. हा समाज जागृत झालेला आहे. या समाजाच्या मागण्या आपण त्वरित पूर्ण नाही केल्या तर तुम्हाला तुमची जागा पुन्हा आम्ही दाखवून देऊ. आणि करण मार याडियो भाईयो भेनो, म तमने केर छ की अब घणो वेगो, आपणेन एकच भूमिका लेणो लागी। ई काई आंदोलन अतराती थांबेवाळ छेनी, आजी चाव जको वात करिया। आणि आता आमेले जको काही लोक हमने चमकाय की तमारे पर गुन्हो दाखल हे जाय, तमने पकड़ ले जाय। आणि काही लोक जको बतावणी कीदे की भा अब मुख्यमंत्री टाइम देनाको छ, अब आंदोलन कसेन करेरो। वा रे वा, मुख्यमंत्री टाइम देनाको छ। काय मुख्यमंत्री टाइम दिनो? अरे लेखी पत्र दिनो काई? लेखी पत्र दिनो कोनी। जालनान उपोषण छडाय जना बी कोई लेखी पत्र मळो कोनी। एसटी आरक्षण छोडन घरकुल मांगरे छ आपणे लोक। अरे येंड्या हो, काई भेजो छ, अक्कल छ तमने? केर लार काई कररे छो? हमार मुख्य मागणी छ एसटी आरक्षण। हमने ना, आम्हाला जोपर्यंत महाराष्ट्र सरकार या गोर बंजारा समाजाला एसटी आरक्षण मध्ये समावेश करण्यासाठी सेंट्रल गव्हर्नमेंटला शिफारस करणार नाही, तोपर्यंत हा समाज शांत बसणार नाही म्हणजे नाही. ही गोष्ट या शासनाला मला सांगायचं आहे. आणि पुन्हा या सगळ्या राजकीय लोकांना मी इशारा देतो की या समाजाला एसटी आरक्षण मिळावं म्हणून काही आमदार लोकांनी शिफारस पत्र दिले, पण त्या शिफारस पत्रावरती आवक जावकचा कुठलाही क्रमांक नव्हता, आवक जावकचा कुठलाही शिक्का नव्हता. बिना शिक्क्याचे पत्र समाजामध्ये त्यांनी वाटले. अरे वेंड्याओ, ऊ पत्र मंत्रालय दिले क न दिने तोई मालम छेनी। आणि उडी लारे लगे, हमार आमदार शिफारस दिनो, हमार आमदार शिफारस दिनो। अरे भेजोच काई तमने? हानोज आपणे येंडो बणारेच, कतराक जण येंडो बणारेच। म्हणून या आमदार खासदारांना मी सांगतो, हे असे बतावणी करायची नाहीये. बिना आवक जावकचे, बिना शिक्क्याचे तुम्ही शिफारस पत्र फिरवताय, हा समाज वेडा राहिलेला नाहीये. केवळ शिफारस पत्रांनी चालणार नाही. अधिवेशनामध्ये एक दिवस फक्त बंजारा समाजासाठी स्पेशल अधिवेशन त्यांनी भरावी, स्पेशल अधिवेशनाची मागणी हा समाज करतोय. आणि तिथे आमच्या समाजासाठी ज्या ज्या आमदारांनी आम्हाला शिफारस पत्र दिले, त्यांनी तोंड उघडलं पाहिजे. भाषण करून चालत नाहीये, लोकांना पत्र देऊन चालणार नाहीये. यांनी मंत्रालयामध्ये आपल्यासाठी तिथे तोंड उघडलं पाहिजे, आपल्यासाठी झगडलं पाहिजे. जे आमदार आमच्यासाठी झगडतील, जे आमदार आमच्यासाठी तोंड उघडतील, तेच आमचे आमदार असतील, नाहीतर खुर्ची खाली करावी लागेल. त्या आमदार सामदारांना देखील आम्ही काही समजत नाही, लक्षात घ्या, जर आमच्यासाठी तुम्ही नाही झगडलात तर. आणि या देशातील लोकांच्या तोंडाला चव देण्यासाठी मिठाचा वापर केलाय आणि मिठाच्या बाबतीमध्ये सांगितलं जातं, ज्याचं खावं मीठ त्याच्याशी राहावं नीट, नाहीतर नीट नाही राहिला तर लक्षात घ्या, हा समाज खूप प्रेमळ समाज आहे. हा समाज